जय शिवराय मित्रांनो, मी swapnil patil आणि आपण वाचतोय अनंत तिबिले लिखित गरुडझेप ही ऐतिहासिक कादंबरी. आज आपण वाचणार आहोत
भाग 24वा.
आणि आपल्या कथेचे निवेदक असणार आहेत आलमगीर औरंगजेब. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अर्रहमानिर्रहीम मालिकी यौमिद्दीन इय्याक नअबुदु व इय्याक नस्तीनु दिनस सिरात तल्लुस्तकिहम सिरात तल्लजिन अनअस्त अलहिम गैरिल मनजुबी औलहिम वलज्जालिन. अल्लाह के नाम से जो निहायत रहम वाला बेहद मेहरबान है. हर तरह की तारीफ अल्लाह के लिए है जो सारे संसार को पालनहार है, निहायत दया है. जजा के दिन का मालिक, मैं तेरी इबादत करते हैं और तुझही से मदद चाहते हैं. हमको सीधी राह चला, उन लोगों की राह जिनको तुम्हें नियमत किया, न कि उनकी जो तेरे गजब में पड़े भटके हो. असद, आम्ही हाक मारली. जी हुजूर. बंद करो. क्यों हुजूर, अभी तो शुरू किया है. लेकिन जहां मन नहीं लगता वह फिर बंद करना ही उचित है. आणि असदने कुराण बंद केले. आम्ही हातातील तसबी ओढत काही वेळ तसेच बसून राहिलो. असद. जी हुजूर. तू शिवाला पाहिलं आहेस? हो, त्या दिवशी घुसलखान्यात. कसा वाटला? बदतमीज, बेअदब. परंतु त्याचं धाडस. असद, आजपर्यंत आम्ही अनेक पुरुष पाहिले, अनेक वीरांशी झगडलो, पण शिवाचा बेडरपणा आम्हाला याआधी कुठेच दिसला नाही. खरंच खरंच तो कायर नाही. असद, तू दोन्ही बाजूनी बोलतोस. मी बोलत नाही हुजूर. फिर कौन बोलता है? शहरवासी. क्या कहते हैं? शिवाची तारीफ करतात. ते मूर्ख आहेत. हा हुजूर. पण त्यांचं तरी काय चूक आहे? आप सही बात रहे हैं हुजूर.
त्या दिवशी आपल्या बेडर जबाबानं त्यानं आमचंच नव्हे, साऱ्या दरबाराचं मन जिंकलं. बिलकुल सही हुजूर. क्या सही असद? त्याच्या बोलण्यामुळे आमची बेअदबी झालेली इतक्यात विसरलास तू? मग त्याचं कौतुक का करतो आहेस? आप भी तो उसकी सराहना. बिलकुल नाही. जी हुजूर. असद गप्प झाला. कुराण शरीफची पाने उगाचच चाळू लागला. आम्ही सवयीनुसार आमचे डोळे गच्च मिटून घेतले. क्षणभर वाटले, डोळे गच्च मिटल्याने शिवाची मूर्ती आमच्या डोळ्यासमोरून नाहीशी होईल. तसबी जोरजोरात ओढल्याने शिवाबद्दलचे विचार मस्तकातून जातील, पण तसे घडलेच नाही. शिवा आमच्यासमोर जसाच्या तसा उभा राहिला. शिवाय त्याच्याबद्दलचे विचारही आम्हाला पुन्हा पुन्हा सतावू लागले. अफजल खानाचा वध, सिद्धीच्या वेढ्यातून सुटका आणि शाहिस्ता मामाची फजिती या तीन प्रकरणामुळेच आमचं लक्ष शिवाकडे गेलं होतं. त्याच्याबद्दलच्या अनेक वार्ता आमच्या कानावर आल्या होत्या. त्याने सुरतेवर केलेला हल्ला तर आमच्या दिलावर झालेली खोल जखम होती. साम्राज्य विस्ताराची स्वप्ने पाहणाऱ्या आमच्यासारख्या दिल्लीपतीला वास्तविक शिवा म्हणजे एक मामूली आसामी वाटायला हवी होती. आमच्या दरबारातील अमीर उमराव, काल परवा 6000 मनसब पावलेला जसवंत सिंहही त्याला मामूलीच समजत होता. वरवर आम्हीही ते मान्य करत होतो, पण आमचं मन आम्हाला पुन्हा पुन्हा सांगत होतं, शिवा सामान्य आसामी नाही. आमच्या साम्राज्य विस्ताराच्या मार्गातला एक फार मोठा अडसर आहे. आमच्या काळजात रुतलेला काटा आहे. तो निघायलाच हवा, त्याला दूर करायलाच हवं. शिवाबद्दलचा आमच्या मनाला द्वेष त्याला पाहता क्षणी उचंबळून आला. वास्तविक शाही फरमान पाठवून आम्ही त्याला आमच्या भेटीसाठी निमंत्रित केले होते. त्याला निमंत्रित करण्यामागे त्याला आमचं वैभव, आमचं बळ, आमचं सामर्थ्य दाखवून त्याच्यातील आमच्या विरुद्ध द्रोह करू पाहणारी शक्तीच नष्ट करावयाची होती. त्याच्यासारखे शेकडो वीर आमच्याही दरबारात हजेरी लावून असून ते आमच्या इशाऱ्यावर नाचतात. एवढंच नव्हे तर आपलं बळ विसरून आम्हाला कुर्निश करतात. आमच्या समोर येऊन कपाळ जमिनीवर टेकून जमिनीचं चुंबन घेतात. त्यांना आमचं बळ ठाऊक आहे म्हणूनच आम्हीच हे फरमान काढले होते. यवन, अमीर उमरावांना तर ही सवयच होती, पण अन्य धर्मियांनाही नेहमी आमच्या पुढे नतमस्तक होऊन वावरावं यामागचा उद्देश होता. दिवसातून दोन वेळेला आमच्या समोर येऊन त्यांनी आम्हाला कुर्निश करायलाच हवे, अन्यथा त्याचे परिणाम त्याला भोगावे लागतील.
असं आम्हीच स्पष्ट साऱ्या दरबाराला ऐकवलं होतं आणि याविरुद्ध आज पावेतो एकानेही वर्तन केलं नव्हतं. आणि ही सवय शिवालाही लागावी, त्याने आमच्यासमोर नित्य नतमस्तक होऊन राहावं अशी आमची इच्छा होती. शिवाचं शौर्य पराक्रम आमच्या कानावर आल्यानेच भर दरबारात त्याला आमचं वर्चस्व स्वीकारायला भाग पाडायचं आणि मगच त्याला मनसबदार बनवायचं, हाच त्याला निमंत्रित करण्यामागे आमचा हेतू होता. शिवाला समूळ नष्ट करण्याचा खयाल निदान त्यावेळी तरी आमच्या मस्तकात नव्हता. पण गुसलखान्यात शिवाला आम्ही पाहिले. त्याची तेज नजर, ताठ गर्दन, तेजपुंज चेहरा पाहून निमिष मात्र आम्ही चकित झालो. तसं पाहिलं तर सर्वसामान्यासारखं शरीर असलेला हा माणूस एवढा पराक्रमी असेल यावर क्षणभरही आमचा विश्वास बसेना. तरीही आम्ही त्याच्याकडे फारसे लक्ष दिले नाही. त्याला मुद्दामच जसवंत सिंहाच्या मागे उभे केले. अमीर उमराव आम्हाला कुर्निश करतात हे त्याला पाहू दिले. जेव्हा तो पुढे झाला त्यावेळी त्याला दख्खनचा शेर समजत तो शिवा आम्हाला कुर्निश करेल आणि मग आम्ही तृप्त होऊन त्याची विचारपूस करू हीच स्वप्न आम्ही पाहू लागलो. पण प्रत्यक्षात तसं घडलंच नाही. त्याने कुर्निश केलाच नाही. केवळ 3 वेळा मुजरा करून काही रक्कम नजर व निसार करून तो बाजूला झाला. आम्ही त्याची चौकशी केली नाही. एवढंच नव्हे तर तो आमच्या मनातून उतरला याचं खरं कारण हेच तर होतं. यामुळेच आमची त्याच्यावरील मर्जी खफा झाली. आणि त्यानंतरचा त्याचा तो जवाब बेडरपणानं दिलेला, आजतागायत आमच्या समोर गर्दन वर करून उभं राहण्याचं, आमच्या नजरेला नजर देण्याचं व आमच्या समोर काही बोलण्याचं साहस एकानेही केलं नव्हतं. ते साहस शिवाने केलं, बेडरपणाने, परिणामाची पर्वाही न करता. आपल्या मुलखापासून एवढ्या दूर अंतरावर सगळे आपले दुश्मन आहेत हे ठाऊक असून सुद्धा गुहेत शिरून वाघाचे दात मोजण्याचे साहस करण्यासारखाच हा प्रसंग होता. अद्भुत, तितकाच भयंकर. आम सभा शिवाच्या या जवाबाने चकित झाली. काही तर त्याच्या या जवाबाने खुश झाले. काहींना हा जवाब ऐकून उरात खंजर खुपसल्याचा भास झाला. दरबार बरखास्त झाल्यानंतर असद आम्हाला म्हणाला देखील, हुजूर क्या है, मी तर काही निराळच ऐकतो आहे. स्पष्ट स्पष्ट बोल.
लोक शिवाची तारीफ करीत आहेत. क्या बकते हो? हुजूर, मी खरं सांगतो आहे. वास्तविक शहरवासियांकडून आम्ही वेगळीच अपेक्षा केली होती. लोक आपलं वैभव, सामर्थ्य, रुबाब, डामडौल यावर बोलत असतील. ओठाओठावर आपलंच नाव असेल असं आम्हाला वाटत होतं. आम्ही त्या दृष्टीने अंदाजही घेतला, पण. पण क्या? लोकांच्या ओठावर शिवाचं नाव आहे. और? लोक शिवाचीच तारीफ करीत आहेत. त्याने बेडरपणाने दिलेला जवाब प्रत्येकाने मुखोद्गत केला आहे. आणि तो तू ऐकून घेतला आहेस. फिर क्या करता हुजूर? शिवा का नाम लेने वाले का मुंह हमेशा के लिए बंद क्यों नहीं कर दिया? किस किस का मुंह बंद करू? अशक्य आहे हे जहापना. जिथं अमीर उमराव सुद्धा. क्या कहते हो? ठीक ही कह रहा हूं. अमीर उमरावांच्या प्रत्येक हवेलीत शिवाबद्दलचीच चर्चा चालू आहे. यह हम क्या सुन रहे हैं असद? आम्ही उद्गारलो आणि पुढे म्हणालो, आज पावे तो आम्ही रयत फक्त दोनच नावाचा उच्चार करत असलेले ऐकले आहे. एक एक खुदा आणि दुसरं हजरत सलामत किबले दिनो दुनिया अबुल मुजफ्फर मुदद्दीन मोहम्मद औरंगजेब बहादुर आलमगीर. फिर यह तीसरा नाम कहां से आया? लोगों ने भी इस नाम को कैसे स्वीकार किया? हुजूर, शिवा के मुंहतोड़ जवाब के ही कारण यह सब हो गया है. शिवाचे विचार पिच्छा सोडायला तयार नाहीत असं पाहताच आम्ही डोळे उघडले. असदकडे पाहिले. असद कुराण शरीफ बंद करून आमच्याकडे पाहत होता. आम्ही शिवावरचा राग त्याच्यावर काढला. असद! जी हुजूर. क्या करते हो? हुजूर, मैं तो कुरान. पढो. असद वाचू लागला. अलम तर अलीन खरजू मिन दियारी हिम अहोम अलुफन हजरत मोती फकाल लहुमुल्लाहु मुलुस्सुम्ह अहय्युवहम इन्नल्लाह लजू फजलिना अल्लन्नासी वल्लकीरु अक्सनरुसिल यशकुरून. ए पैगंबर, क्या तुमने उन लोगों पर नजर नहीं की जो मौत के भय से अपने घरों में से भाग खड़े हुए और वह हजारों ही थे? फिर अल्लाह ने उनको हुक्म दिया कि मर जाओ, फिर उनको झिलकर उठाया. बेशक अल्लाह तो लोगों पर बड़ा कृपालु है, लेकिन अवसर लोग शुक्रगुजार नहीं होते.
असद. जी हुजूर, यह सही बात है. कौन सी हुजूर? मृत्यूला घाबरून जी माणसं घर सोडून पळाली त्यांना अल्लाने मर जाओ असे सांगितलं, पण अखेर त्यांना दयावंत होऊन जिवंतही केलं. खुदा कृपाळू आहे, पण माणसंच कृतघ्न असतात. शिवा सुद्धा त्यातलाच एक आहे. आम्ही खुदाच्या फरमानानुसार त्याचं हित करू पाहत होतो, पण त्याने आम्हाला कुर्निश करावयाचे नाकारले. एवढंच काय, आम्हाला मुहतोड जवाब दिला. मग त्याच्यासारख्याला आम्ही मात दिली तर काय बिघडणार आहे? हुजूर, लहान तोंडी मोठा घास घेतो आहे, पण नाईलाजानं. शिवाला मृत्यू देऊन आपण एक फार मोठी चूक करणार आहात. कौन सी? शिवा एकतर घरातून पळून आलेला नाही, म्हणजेच त्याने आपले कर्तव्य सोडलेले नाही. तो आपल्या निमंत्रणानुसार आला. फिर उसे मौत की सजा देना. हुजूर, खुदा ने तो मृत को भी फिर जिंदा किया था. क्या आप भी शिवा को सजाए मौत देकर उसे फिर जिंदा कर सकते हैं? असद, तुम पागल हो? अरे, जिंदा करावयाचा सवाल आलाच तर तो इस्लाम धर्मियांना, काफरांना नाही. शिवा तो काफर है, फिर हम उसे जिंदा क्यों करे? असद, तसाच प्रसंग आला तर हम शिवा को जिंदा न करने की खुदा से दरख्वास्त करेंगे. असद काहीच बोलला नाही. शिवाने आमच्या येथे येऊन आमचाच अपमान केला होता. भर दरबारात आमची मनसब तुच्छ मानली होती. केवळ केवळ जसपाल सिंहाच्या मागे उभं केल्याचा राग धरून आमच्या भेटीला येणं टाळलं होतं. आपण बिमार असल्याचा बहाणा करून तो आमची भेट टाळत होता आणि आमच्या दरबारातील अनेक अमीर उमराव शिवाच्या मौतची मागणी करत होते. आम्ही रामसिंहा समवेत शिवाला काबूलच्या मोहिमेवर पाठविण्याचा फैसला विचारपूर्वक घेतला होता. आघाडीवर राहणाऱ्या राजंदाज खानाला विश्वासात घेऊन आम्ही सांगितले होते, खान, काबूलची मोहीम हा एक बहाणा आहे. परंतु यासाठी फिजूल खर्ची होणार आहे जहापना. आम्ही ते दक्षिणेतून वसूल करू. म्हणजे? शिवाने आमची बेअदबी केल्याचं दुःख सगळ्यांनाच झालं आहे. आम्हालाही त्याबाबत दुःख झालं आहे हुजूर. शिवाला खत्म करण्याची सलाह सगळेच आम्हाला देत आहेत.
यात गैर काहीच नाही. सगळ्यांची अर्जी मान्य करूनच आम्ही काबूल मोहीम आखली आहे. खान, शिवाला मिर्झा राजांनी वचन दिलं आहे. साहजिकच शिवाच्या केसाला धक्का लावणं म्हणजे मिर्झा राजांना दुखविणे आहे. पण हाच शिवा मोहिमेवर असताना खत्म झाला तर मिर्झा राजांना आमच्यावर नाराज होण्याचं कारणच उरणार नाही. सही बात है, परंतु रामसिंह? खान, जे करायचं ते रामसिंहाला कळू न देता करायचं. जणू काही कोणीतरी अचानक हमला करून शिवाला ठार केले असाच समज व्हायला हवा रामसिंहाचा. हा, बेफिक्र रहिये पातशाह सलामत, आम्ही शिवाचा बंदोबस्त करायचा ते पाहतो. राजांदाज खान खुशीतच निघून गेला होता. आम्ही काहीसे निश्चिंत बनलो होतो. पण दुसऱ्याच दिवशी शिवाचा वकील रघुनाथ पंत कोरडे आमच्या भेटीस आला. आम्हाला कुर्णिसात करून त्याने शिवाचे एक खत आमच्या हाती दिले. खतात मजकूर होता, पातशहा सलामत यांचे सेवेसी शिवाजीराजे भोसले यांचा रामराम. आपणास आम्ही आमचे स्वामीच समजतो, त्यामुळे स्वामीनिष्ठेशिवाय आमच्या दिलात अन्य विचार नाही. आपला बुलावा आला आणि आम्ही निखालस आमचे चिरंजीव समागमे घेऊन स्वारी भेटीसाठी इथवर आलो आहोत. तेही आपण आम्हा चाकरी द्याल या आशेने. जहापनाने आमच्यावर यकीन करून आम्हास मोगली चाकरीत घेतले तर आम्ही दक्षिणेत असलेली कुल अदलशाही व कुतुबशाही दोन्ही पातशाही घेऊन हजरती देतो. आम्ही फक्त वरकड सुभे यांची व्यवस्था पाहण्याचे काम करतो. आपणापासून आम्हास अन्य कशाचीच अपेक्षा नाही. आपण आज्ञा केलीच तर आम्ही आपल्या आज्ञेनुसार त्वरित मुसलखान्यात भेटीस येतो आहोत. म्हणजे खुल्या दिलाने बोलणी करणे सोयीचे होईल. आम्ही खत वाचले, गंभीर झालो. पंत जी हुजूर. राजा सबुरी करणे सांगावे. जशी आज्ञा हुजूर. पंत गेले नि जाफर खान आला. आम्ही त्याला शिवाचे खतच वाचावयास दिले. हजरत, पत्र वाचून पूर्ण होताच तो म्हणाला, कहो, शिवा कसा आहे हे आपणास ठाऊकच आहे. त्याला त्याची देवता प्रसन्न असून तो तिच्या सामर्थ्यावर काहीही करू शकतो असं काही बोललं जातं. अशा अवस्थेत त्याला घुसलखान्यात भेटणं पातशहा सलामतांच्या दृष्टीनं धोक्याचं आहे.
जाफर खानाच्या या सल्ल्यामुळे आम्ही खरंच घाबरलो. याआधीही आम्ही एकदा शिवाला घाबरलो होतो. शिवाचं पारिपत्य करण्यासाठी दक्षिणेत जाण्यासाठी ससैन्य निघालो होतो. मथुरेपर्यंत पोहोचलोही होतो. परंतु प्रवासात शिवाबद्दल आम्हाला असं काही कळलं की त्यामुळे धास्तावलो. आमची मोहीम रद्द करून माघारी परतलो होतो. आजही आमची तीच अवस्था झाली होती. नेमके काय करावे हेच मुळी आम्हाला कळेनासे झाले होते. पण तोच जाफर खान दुसऱ्या दिवशी पुन्हा आम्हाला भेटला. त्याच्या कुर्णीस्वाताचा स्वीकार करून आम्ही त्याला विचारले, खान, कैसे आना हुआ? हजरत, मी शिवाकडून आलो आहे. क्या कहता है शिवा? त्याला खरंच उपरती झाली आहे. त्याने आपल्या अपराधांचा स्वीकारही केलेला आहे. सच कर रहे हो आप? बिलकुल सच. हजरतांनी शिवाची भेट घ्यायला काहीच हरकत नाही. तो दगाफटका करण्याच्या मनस्थितीत तर नाहीच, शिवाय मोगली चाकरीत पत्करण्यास उत्सुक आहे. असं असेल तर यह बडी खुशी की बात है. आम्ही शिवासारख्या शूरवीराला मुघली चाकरीत घेण्यास तयार आहोत. आणि मग त्याच्यावर खुश होऊनच आम्ही त्याची काबूल मोहीम रद्द केल्याचं फरमान काढलं. आज न उद्या शिवा क्षमायाचनेसाठी आमच्या दरबारात हजर होईल याबद्दल आम्हाला शंका उरली नाही. शिवाही काहीसा निश्चिंत झाला. तो पालखीत बसून आग्रा शहरात फेरफटका मारत असल्याचेही आमच्या कानावर आले. शिवाय आग्र्याच्या बाजारातून तो बहुमोल वस्तूही खरेदी करू लागला. शिवाय त्याच्या काही अनमोल भेटी आमच्या अमीर उमरावांना प्राप्त होऊ लागल्या. शिवाच्या मनात मोगलांच्या बाबत प्रेम निर्माण झाल्याचं ते द्योतक होतं. आमचा त्याच्यावरचा संदेह कमी झाला. आणि मग मग एक दिवस अमीन खानाच्या मार्फत शिवाची अर्जी आमच्यासमोर पेश करण्यात आली. शिवाने लिहिले होते, हजरत पुरंदर तहात आम्ही दिलेले किल्ले आम्हाला परत करणार असतील तर त्या मोबदल्यात आम्ही बादशाह सलामत यांना रोख 2 कोटी रुपये द्यायला तयार आहोत. जहापनांना ही शर्त मंजूर असेल तर त्यांनी कृपा करून आम्हाला दक्षिणेत जाण्याची इजाजत द्यावी. बादशाह सलामत यांना आमचा भरोसा वाटत नसेल तर आम्ही आमचे पुत्र शंभूराजे यांना इथंच हजरतांच्या सेवेत ठेवून जात आहोत.
तरीही आमच्यावर हजरत यकीन करावयास तयार नसतील तर आम्ही कोणतीही कसम घ्यावयास तयार आहोत. पातशाह सलामत यांनी दिलासा दिलेनेच आम्ही इथवर आलो आहोत. हजरतांच्या वरील आमची निष्ठा पक्की आहे. त्याबद्दल जहापनांनी कोणताही शक बाळगण्याचं काहीच कारण नाही. पातशहा सलामत जेव्हा केव्हा बुलावा धाडतील तेव्हा तेव्हा आम्ही ससैन्य पातशहाच्या सेवेस रुजू होऊ. पातशहा सांगतील त्याप्रमाणे कोणतीही मोहीम स्वीकारू. सध्या दक्षिणेत विजापूरकरांशी मोगल सल्तनीचे युद्ध सुरू आहे. आम्हास तिकडे जाऊ दिल्यास आम्ही मोगल सल्तनीसाठी आमची जान तक निछावर करायला तयार आहोत. शिवाची अर्जी वाचली आणि का कुणास ठाऊक आमचा माथा भडकला. शिवा आग्र्यातून निसटण्याचा प्रयत्न करीत असून त्याला आमचे काही अमीर उमरावही सामील असल्याचे आम्हाला वेळीच जाणीव झाली. शिवाने आमच्या उमरावांना बहुमोल नजराणे देऊन त्यांची मनं जिंकल्याची कुणकुण आमच्या कानावर होतीच. त्यामुळेच शिवा मोकळा राहिला तर तो शाही सरदारात बेदिली माजवून आम्हाला शह देण्यासही कमी करणार नाही याबद्दल आमची खात्री होऊन चुकली. आम्ही फरमान काढले, आमच्या शांत स्वभावाचा फायदा घेऊन शिवा काही अयोग्य आणि अनुचित गोष्ट करतो आहे. तो दख्खनला जाण्यास उत्सुक आहे, पण त्याला तसा मौका मिळणार नाही. एवढंच काय, त्याने पुढे रामसिंहालाही भेटता नये अशी आम्ही आज्ञा करतो. तात्काळ फौलादला 1000 सैन्याची कुमक देऊन आम्ही शिवाच्या डेऱ्याभोवती चौक्या बसवल्या. ऐन जुम्म्याच्याच दिवशी खुदाला साक्षी ठेवून आम्ही मिर्झा राजांना खत लिहिले, पुसले, शिवाला आग्र्यास पाठवताना तुम्ही त्याला कोणकोणती वचने दिली आहेत त्याचा खुलासा व्हावा. मिर्झा राजांनी तहात ठरलेल्या शर्ती कळवल्या. आम्ही चौक्या पहारा कडक करताच शिवा विव्हळ झाला. त्याने फौलाद खानाकडे आमच्यासाठी निरोप पाठवला. फौलाद आम्हाला भेटला. खान, शिवा की क्या खबर है? हुजूर, शिवा के लोग काफी परेशान हैं. शिवाची आपल्याला दरख्वास्त है. कौन सी? आमच्याकडून मोठी गलती झालेली नाही. उलट आम्ही पातशाही सेवा स्वीकारण्यास तयार असताना पातशहाने आमच्यावर एवढी खफामर्जी का करावी? आम्ही फौलादला जबाब दिला नाही, कारण आम्हाला शिवाबद्दल काही चौकशी करावायची होती. आम्ही मुहम्मद अमीन खानाला पाचारण केले. हुजूर, आपने याद फरमाया? आम्हाला कुर्निश करत अमीन खानाने विचारले. हाँ, क्या हुक्म है हुजूर? शिवा के बारे में हमें कुछ जानकारी हासिल करनी है. विचारा. शिवाने काही हत्ती खरेदी केलेत ना? जी. किती रकमेचे असतील?
15,000चे. आणि हुजूर, त्याने ही रक्कमही अजूनही अदा करावायची आहे. आम्ही काहीच बोललो नाही. एका बाजूने आम्ही शिवाला पूर्णतः जखडून टाकले होते. त्याच्या प्रत्येक हालचालीवर आमचं लक्ष होतं. आम्ही त्याला पूर्णतः जेरीस आणू याबद्दल आमची खात्री वाटत होती. पण तसे घडतच नव्हते, कारण शिवा कळत न कळत आग्रा शहराच्या कौतुकाचा विषय बनला होता. जे शहर आमच्या कब्जात होतं, ज्या शहराची रयत आमची होती, जिथं आमचा अधिकार होता, जिथं आमचा शब्द झेलला जात होता, जिथं केवळ आमचीच तरफदारी, कौतुक, सराहना व्हायला हवी होती, तिथं अगदी उलटाच प्रकार चालला होता. शहराच्या चौका चौकात, मोहल्ल्या मोहल्ल्यात, घरादारात, बाजारात, एवढंच काय, आमचेच लोक शाही दरबारातही शिवाचीच प्रशंसा करीत होते. प्रत्येकाच्या मुखी त्याच्याकडे काहीतरी दैवी शक्ती असल्याचं बोललं जात होतं. तो जादूटोणा मंत्रतंत्र जाणतो, त्याला त्याची देवता वश आहे, तो जमिनीवरून 14-15 हात लांब उडी मारतो, एकाच वेळी 40-50 कोस पायी चालतो, एक की दोन, अनेक विलक्षण गोष्टी आमच्या कानावर येत होत्या. आणि त्यामुळे शिवाबद्दल आमच्या मनात एक वेगळीच धास्ती निर्माण झाली होती. एक आगळं वेगळं भय निर्माण झालं होतं. आमचा पुत्र शहजादा मुअज्जमही म्हणाला, आम्हीही औरंगाबादेला असंच ऐकलं आहे अबुजान. त्याच वक्ती आमचे मामा साहब शाहिस्ता खान यांचे खत आम्हाला पावले आणि त्यांनी त्यात लिहिले होते.